नांदणी टोलनाक्याजवळ धावत्या ट्रकला मागून धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी टोलनाक्याजवळ धावत्या ट्रकला मागून दुचाकीने धडक दिल्याने घडलेल्या अपघातात नांदणी टोलनाक्याचा कर्मचारी गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडला. विकास माधवान, वय वर्ष 19, राहणार आंध्र प्रदेश, सध्या राहणार नांदणी टोलनाका क्वार्टर असे जखमीचे नाव आहे. तो झळकी येथून दुचाकीवर नांदणी टोलनाक्याकडे येत होता. धावत्या ट्रकला मागून दुचाकीने धडक दिल्याने हा अपघात घडला. यात जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.